पोरीकडलं पाहुणं आहे काय?
हा, पोरीकडलं जायचं वाटतं.
चला, आलो बाबा एकदा. पोरग कसं आहे की बघ आता काय होतं. पोरग बघितल्याशिवाय काय करणार नाही आपल्याला.
आलं ते. राम राम.
राम राम पाहुणं, राम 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 राम.
या या. ए, बस बस मध्ये बस.
बर बर.
बस. ए.
काय?
पाहुण्याला दारू आण. नाही, पाणी आण पाणी.
आणतो, आणतो.
आईचं गाबड घ्यायचं. पाहुणे येताना काय तकलीफ?
आम्ही तर तुमचा चौकीराव, पाहुणं तिकडे बसल्यात.
इकडे इथं, उजव्या हाताला. पाहुणा येताना का?
नाही नाही, तकलीफ काय नाही बघा.
नाही?
नाही नाही.
पोराला आमच्या सरकारी नोकरी आहे, माहित आहे का तुम्हाला?
हा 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 सांगितले आम्हाला.
मग काय ठरवलं का नाही हो?
पोरग तर दाखवा अगोदर.
हं. ए, तुझ्या आईचं. आम्ही इथं तोंड बघत बसलाय इथं. पोराला आणायचं करायचं. पाहून थांबा, या लागले पोरग. तुम्हाला जेवढं बघून घ्यायचंय तेवढं बघून घ्या.
पोराचं काय तोंड दिसत नाही राव.
लाजते हो, लाजते. कधी घराच्या बाहेर निघत नव्हतं.
एवढं लाजतोय का?
लाजते, लाजाळू आहे.
बर बर बर.
मग?
काय, पोरग तर चांगलं दिसायलंय.
हा.
तुमच्या काय अपेक्षा बिपेक्षा कशा आहेत आता नोकरी म्हणल्यावर जरा?
तुम्हाला पसंत आहे का?
वर वरच पसंत आहे बघा.
आता तुम्हाला पसंत आहे म्हणल्यावर आमच्या काही अटी आहेत.
बर बर, काय आहेत तुमच्या?
10 तोळा सोनं आणि 20 लाख रुपये हुंडा द्यावा लागेल.
ओके बाबा, काय बी बकला लागले. चला उठा. अरे बाबा.
ए, ए, पाहुणा बसा इथं.
काय तुम्ही काय बी बोलायला लागला एवढं असते का?
काय झालं काय सांगा की.
एवढं काय तुमच्या पोरात 10 तोळ सोनं, 20 लाख हुंडा म्हणा लागला तुम्ही?
आमच्या?
हा, तुमच्या पोरात काय एवढं?
आणि पोरात आमच्या?
दाखवा का आम्हाला.
आवाचा कलर गेला तर पैसे परत. हो माझा हिरा.